तालुक्यातील सांगवी येथील गट नंबर 343 मधील वहिवाटीचा पूर्वीपासूनचा रस्ता हा काही लोकांनी बुजवून त्यावर अनधिकृत कब्जा मिळवल्याने अनेक दिवसापासून या गटात मूळ मालकाला शेतीपिके काढणेच सोडा, त्यांच्या क्षेत्रात जाण्यासाठी मज्जाव होत होता. ही बाब न्यायालयीन प्रविष्ट होती. त्याचा निकाल मूळ मालकांच्या पक्षात लागल्याने त्यांनी कायदेशीररित्या वहिवाटीचा रस्ता मोकळा करण्यास पोलीस बंदोबस्तात जाऊनही प्रतिवादींनी सरकारी कामात अडथळा निर्माण केला. तालुक्यातील सांगवी येथील गट क्रमांक 343 मधील एकूण 11 हेक्टर 72 आर अशी जमीन असून या जमिनीच्या वहिवाटीच्या रस्त्यावर न्यायालयीन लढाई झाली. त्यात न्यायालयाने मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम 5(2) अंतर्गतचा दावा मंजूर करून मौजे सांगवी, तालुका सिन्नर येथील गट क्रमांक 353, 352, 351, 350 व गट नंबर 349 मध्ये जाण्यासाठी येण्यासाठी सिन्नर धनगरवाडी रस्त्याने आल्यानंतर गट क्रमांक 343 व गट नंबर 336च्या दरम्यान पूर्व पश्चिम असा अस्तित्वात असलेला पूर्वपारंपार वहिवाटीचा रस्ता जाण्या येण्यासाठी शेतीचे अवजारे, ट्रॅक्टर ने आण करण्याकरिता व वहिवाटीसाठी खुला करून द्यावा. प्रतिवादी व इतर कुणीही सदर वहिवाटीच्या रस्त्यास हरकत अडथळे करू नये असा आदेश असताना रस्ता खुला करण्यात गेलेले मंडळ अधिकारी माणिक गाडे व RB Lonare यांच्या शासकीय कामात अनेकांनी अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न केला. यावेळी मुसळगाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक BK Londhe, police constable PC Sahane, police Naik SM Gite, महिला पोलीस ST Kakad आदींनी प्रतिवादी यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला. मात्र संबंधितांनी रस्ता खुला न करण्यावर ठाम राहिले. यामुळे काही काळ वातावरण गंभीर झाले होते.
एक नोटीस नाही, कुठं काहीच नाही.
तहसीलदार साहेबांनी रस्ता
माव जे करायचं ना ते करा तुम्ही. हाना मारा, कोंडून ठेवा, मला त्याचं काहीच नाही. पण मी न काही करता जर तुम्ही माव अत्याचार करू राहिले, याचं कारण काय?
आमच्या क्षेत्रात जे आहे ते तुम्ही ते ब्लेड मारू
मी म्हणतो आजपर्यंत जर मला नोटीसच नाहीये आणि तुम्ही म्हणता शांत बसा, कसं काय आहे?
आणि तुम्हाला
ते तिकडं खाली जायचं आणि तिकडून रोड करा.
हे करा ते करा म्हणजे काय?
बर बर.
चला तुमचे बाकीचे तुम्हाला सांगितलं तर ते नाही लक्ष देऊ राहिलं, तिकडे चला ना तुमच्या तुमच्या तिकडे.
तुम्ही कारवाई करा ना. तुम्ही मला विचार हो, कायमचं जेलमध्ये जायला तयार आहे, कायमचं जेलमध्ये जायला तयार आहे. मारा तुम्ही, मारा, नाही तर जेसीबी खाली जाऊ का? मला कुठलाच याच्यात तुम्हाला तुम्ही रितसर माव अन्याय करू राहिले.
रितसर अन्याय करू राहिले तुम्ही.
अन्याय करू राहिले आमच्यावर.
गोडगोडीनं तुम्ही मला हे द्या ना, हे रितसर तुला नोटीस आहे आणि या वावरामधून तुला रोड करून देऊ राहिलो म्हणून मला तुम्ही रितसर नोटीस द्या. नोटीस द्या मला. पण क्षेत्रातून हे थांबवायसाठी मला काय करावं लागेल? हा? मी आणतो तोपर्यंत थांबवा.
कवर
आताची आत्ता तुम्ही सांगा ना कुठे भेटत, आम्ही लगेच घेऊन येतो.
होऊन देणार.
मला दाखवा, मला नोटीस दे, हे दाखवा.
आम्हाला मारून टाका नाही तर काही करा, आम्ही इकडून जाणार नाही.
मला तुम्ही रितसर
करा आमच्यावर कारवाई.
तुम्ही ही द्या मला रितसर.
कारवाई करा.
मला जर काही येत नाही आहे, मला नोटीस ना काही, तुम्ही जर अत्याचार करू राहिले आमच्यावर.
आम्ही पार्ट्या केल्या का?
आजपर्यंत मला कुठली नोटीस नाही, कुठलं काही नाही. अचानक येऊन रोड तयार करून घेऊन राहिले. हे अत्याचार सहन करून घेणार नाही. माझ्यावर तुम्ही रितसर कारवाई करा. मला आम्हाला चौघा लेडून घेऊन चला आणि रोड करा तुम्ही. तोपर्यंत रोड होऊ देणार नाही. तुम्हाला काय करायचं, आणायचं, मारायचं, काय करायचं ते करा. बाकी मला
मारायचं असलं तर मारा.
शेवटी मुसळगाव पोलिसांनी सरकारी कामात अडथळा निर्माण करणाऱ्यांवर कारवाई करण्याची तयारी दर्शवत जेसीबी रस्ता मोकळा करण्यासाठी लावला असता काहींनी आडमुठे धोरण अवलंबले. जेसीबी समोर आडवे झाले. त्यानंतर कारवाईची भीती दाखवताच त्यातील अनेक जण बाजूला झाले आणि रस्ता मोकळा करण्याचे काम निर्विघ्न पार पडले. मात्र गट नंबर 343 मधील मूळ मालकांनी या प्रकरणी कायद्याचे उल्लंघन झाल्यास त्या सर्वस्वी जबाबदार प्रतिवादी असणार असल्याचे स्पष्ट केले. SN न्यूजसाठी सांगवीहून विजय शितोळेसह ऋषिकेश घोलप.
माझं लग्न झालं तेव्हापासून हाच रस्ता आहे आणि त्यांनी 2 वर्षापासून बंद केला. मध्ये अँगल ठोकले रस्त्यामध्ये आणि आम्हाला जाऊन येऊन नाही देते. पायी पायीसुद्धा जाऊन नाही देते. तर आमच्या घरात एकूण सहा माणसं आहे. दोन मुलं शाळा शिकतात. म्हातारी 1 वर्षापूर्वी रस्त्याचा रिझल्ट न लागल्यामुळं वारली. हा, त्यांनी इतका आग्रह धरला, रस्ता झाला का नाही आपला, पाहायला नियम आला, पण आम्हाला शेवटी त्यांची शेवटची इच्छा पूर्ण नाही करता आली.
आता 90 वर्षाची म्हातारा आहे, म्हणजे सासरी, ते जवळजवळ ते 6 महिन्यापासून जागेवर आहे. ते सुद्धा आजही हट्ट धरतात का भाऊ कुठं आलं रस्त्याचं काम? आम्ही काय सांगायचं? आम्ही कसं काय आमचा परपंच सांभाळायचा कसं? रस्त्याने जाताच येत नाहीये, ती पिकं काढायचे कसे? उभे पिकं नांगरायला लागते, मग काय करायचं आम्ही? खायचं काय? म्हातारा म्हातारी 90 वर्षाचे म्हातारा म्हातारी सांभाळायचे कसे? 4-4 वर्षाची मुलं सांभाळायचे कसे? हे तुम्हीच आम्हाला सांगा.
म्हणलं जवळजवळ 40 वर्ष झाले म्हटलं बाहेर लग्नाला, तसं हा रस्ता चालूच होता. यांनी आत्ता बंद केला 2 वर्षापूर्वी. मकाच्या पिकापासून, गेल्या वर्षाच्या पिकापासून रस्ता वावर
तसेच वावरात ठेवले.
जनावरांना चारा आणता येईना.
सर्वांचा चारा सुद्धा आणता येत नाही, काहीच करता येत नाही. काय करायचं आम्ही नेमकं?
3 वर्षापासून आमचा हा रस्ता बंद आहे, कारण माझे जे आजी सासरे आहे त्यांची इष्टेक आहे आणि ती इष्टेक आता त्या इष्टिकेमध्ये आम्हाला जाता येत नाहीये, कारण जनावर असतील त्यांना चारा आणता येत नाही. आणि विशेष म्हणजे मी एक स्वतः कीर्तनकार आहे, माझी स्वतःची वारकरी शिक्षण संस्था आहे. तर भर उन्हाळ्यामध्ये माझ्याकडे 150 ते 200 विद्यार्थी असतात आश्रमात आणि वार्षिकी माझ्याकडे जे मुलं राहायला आहेत त्या सर्व मुलांना पाणी, कारण इकडे हिस्सा जो मिळालेला आहे आम्हाला, तिथं आमची जी विहिरीमध्ये जो हिस्सा आहे इथून सायपन करून नेलेले आहे. आणि विशेष म्हणजे आश्रमात जे पाण्याची मी सुविधा केलेली आहे, माझ्या संपूर्ण सांगवी गावाला ते पाणी दिले जातं. नवे नवे परिसरातून लोक पाणी घेण्यासाठी येतात, कारण भगवंताची कृपा आहे की कृपेने आमच्या विहिरीला गोड पाणी आहे आणि परिसरात पाणी गोड नसल्यामुळे सर्व आपल्या विहिरीचंच पाणी पितात. आणि जवळपास म्हणजे 1 किलोमीटर अंतर हा येतो. तर रस्ता नसल्यामुळे आम्हाला रात्रंदिवस कधी कुणाच्या ऊसातून कुठूनही, आणि एक तर आमचा परिसर म्हणजे वाघ वगैरे ह्या परिसरात खूप आहे, तर अक्षरशः महाराज असेल, माझ्या घरचे माझे सासरे असेल, तर रात्री हे लोक जर या विहिरीवरती बटन दाबण्यासाठी येतात, समजा मोटर चालू करायला येतात, अक्षरशः घरी झोप सुद्धा येत नाही. मनाला असं वाटायला लागतं की काय होतं आणि काय नाही. म्हणजे घरातून आमचा मनुष्य गेला मोटर चालू करायला, तो वापस लवकर जर आला नाही तरी मनामध्ये भीती निर्माण होती की का नसन आला, समोर लगेच भीतीचं वातावरण उभं राहतं. इतकी भयानक परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे एक विनंती आहे की 4 निकाल आमच्याच बाजूने लागलेत तरीही लोक रस्ता जाऊ देत नाहीयेत त्या रस्त्यावरून. आणि आता पोलीस वगैरे अनेक अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे, सर्वांच्या सहकार्याने रस्ता या ठिकाणी खुला केला जात आहे. पण तरीही ते लोक बोलतात आजच्या दिवस खुला करा आणि उद्या आम्ही तुम्हाला दाखवून देऊ, फार झालं तर 5-6 महिने तुमचं घर सुद्धा या ठिकाणी राहणार आणि धमक्या देत आहे. तर याला करायचं काय, हे तुमची तुम्ही न्याय पाहिजे आम्हाला, दुसरं काहीच नाही.
गेले 3 वर्षापासून हा जो रस्ता आहे तो बंद पडलेला आहे. आम्ही रात्रंदिवस या रस्त्यासाठी राब राब राबवतोय आणि अजून काही निकाल मिळायला तयार नाही. निकाल मिळाला आहे पण काही लोक अडथळे आणून या कामासाठी अडथळे आणतात. इथं पोलीस प्रोटेक्शन अधिकारी जे आलेले आहेत, त्यांना सुद्धा अडथळे आणतात की 343 गट नंबर आहे, तो रस्ता पूर्णपणे चौथा निकाल लागलेला आहे. पण काही लोक अडथळे आणत असताना आम्हाला कुठंतरी खंत वाटते की आम्ही मग त्या वावरात जायचं तरी कुठून, आम्हाला तो रस्ता तरी कुठून आहे. आम्हाला बस न्याय मिळावा ही विनंती करतो.
माझे नाव कैलास गणपत घुमरे. मी या गावचाच रहिवासी आहे आणि माझ्या वडिलोपार्जित जमीन आहे, 5 एकर क्षेत्र आहे. त्यामध्ये जाण्या येण्याकरता रस्ताच नाही. हयात असलेला रस्ता बंद केलेला आहे अचानक. आज ते काही बी सांगतात, इथून रस्ताच नव्हता असं काही. स्वतः तहसीलदारांनी स्पॉट पंचनामा केलेला आहे, यांच्या स्पॉट पंचनाम्यावर घर आहे, सर्व आहे, तरी ते आज खुला करते वेळेस म्हणतात हा आमचा हिस्सा नाही आहे, हा दुसऱ्याचा हिस्सा आहे. पोलिसांना ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतात, अधिकाऱ्यांना सांगतात हा धनी इथं नाही आहे, यंत्रणा परत पाठवण्याच्या तयारीत आहे. आता सुद्धा त्यांनी तोच कार्यक्रम केलेला आहे ना, आता शूट पण झालेलं आहे. ज्यांनी तर सांगितलं इथं माझाही हिस्सा आहे, माझ्यावर काय कारवाई करायची ती करावा, तर तो बाळू ठाकाजी शिंदे म्हणून आहे, त्याचा अक्षरशः इथं हिस्सा नाही आहे, कुठला काही एक नाही आहे, कुठलाच प्रकार नाही आहे, गाव नकाशावर हा रस्ताच नाही आहे. इरिगेशनने कॅनल बांधलेला आहे, आमदार माणिकराव कोकाटेंनी 2 कोटीचा निधी दिलेला आहे या गावाकरता, या रस्त्याकरता, तरी सुद्धा ते पोलिसांना आणि सरकारला वेड्यात काढायचे धंदे करून राहिले. आणि आजपर्यंत 4 निकाल झालेले आहे, कुठलाही स्टेटस को नाही कोणत्याच कोर्टाचा. आज त्यांनी जरी आहे का कोर्टात रेट याचिका दाखल केलेली, कुठला एक हे नाही आहे, स्टेटस को नाही का स्टे ऑर्डर नाही, कुठलंच काही नाही. आज ते सरकारला दम देऊन पाहत आहे, तुम्ही योग्य ती कारवाई करा ना. आमची एवढीच मागणी आहे, आम्हाला रस्ता मिळावा ना. आता जरी हा रस्ता ते म्हणत्या करा, पाहू आम्ही उद्या काय व्हायचं असलं ते. उद्या जर काही गैरप्रकार झाला तर याला जबाबदार कोण आहे याची पण नोंद घ्यावा. महसूल यंत्रणेचा काही दोष नाही आहे, ते स्वतः इथं येऊन सुरू करा म्हणताय, पोलिसांना ते टार्गेट करताय, इथून रस्ता नाही आहे, इथं आमचा बांधच फिक्स नाही आहे ना, आमचे हेच नाही आहे. आज यांचा गट हा 343 गट आहे, 336 गट वेगळा आहे. अहो यांनी अजून एक मोजणीचा अर्ज सुद्धा भरलेला नाही आहे. आज म्हणते आमची मोजण होणे बाकी आहे, तर यांनी हे दाखवा आम्हाला, स्लिप दाखवा, आम्ही मोजण आमची येणार आहे, तोपर्यंत कामकाज बंद राहून द्यावा. ब्लॅकमेल करता येईल पूर्ण आम्हाला, तरी आम्हाला योग्य तो न्याय मिळावा एवढीच आमची प्रशासनाकडे मागणी आहे.
माझे नाव दामू रामनाथ घुमरे.
माझ्या वडिलांची जमीन आहे अगदी शेवटच्या टोकाला 343पर्यंत. तर हा जो चिमणी रोड आहे ते ते म्हणते नकाशात नाही आणि इथून या रोडनी आम्हाला तिथपर्यंत दोन्ही चारही निकाल आमच्या बाजूने लागले. तर त्यांनी आता सध्या अडथळे आणले होते आणि आता कालांतराने परतही बी त्यांनी आता सुरुवात अशी केली का बरं होऊन जाऊ द्या म्हणे, आता नंतर बघू. आता अक्षरशः रस्त्याच्या काट्या वगैरे तोडलेल्या नाही, काय पूर्ण फक्त जसा आहे म्हणला तसा रस्ता करून देऊ राहिले. कुठल्याही प्रकारे उद्या जर नुसता आज रोजी पंचनामे झाला, रस्ता दिला मोकळा करून, पण उद्या काही कारणास्तव रस्ता जर बंद झाला तर शासनाने त्याची जबाबदारी घ्यावी.
हा, चालेल, द्या उद्या, काहीच घाबरू नका.
कारण काय होतं, उद्या वाद व्हायला कारणीभूत राहते. काठी तो वाढून देणं, तोडणं, हे ज्याची त्याच्या सामनी, कारण प्रत्येकालाच वागायचंय. ते जेवढे लोक अडथळे आणणारे तेवढ्यांना बी पूर्ण वागायचं त्याच रोडनी, अलग लक्षात. तर माझी एवढीच विनंती आहे का पूर्ण शेवटपर्यंत सगळ्यांनी अगदी चांगलं सहकार्य करून सगळ्यांना रस्ता मिळावा, हीच विनंती, बाकी काही नाही.